नमस्कार, मी तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आम्ही आलो आहोत महाबळेश्वरला आणि इथे सागा रिसॉर्टमध्ये राहणार आहोत. तर आता रिसॉर्ट कसं आहे मी तुम्हाला सांगते आणि महाबळेश्वर पण आपण फिरणार आहोत. मी व्ह्यू दाखवते तुम्हाला. रूम छान आहे आणि इकडे बघा, आता इथे सूर्य मावळतोय, किती सुंदर दिसतंय. कॅमेऱ्यापेक्षा खरंच डोळ्यांना हे खूप सुंदर दिसतंय. इथे डोंगर दिसतोय छान. मानसने हे गेले स्विमिंग करायला. मी थोडं म्हणलं आता रूमवर यावं आणि हा मावळता सूर्य बघावा आणि तुम्हालाही दाखवावा, म्हणून मी रूमवर थांबले आहे. मीही जाते आता थोड्या वेळाने खाली. खेळतोय मानस आणि मी कॅरम खेळणार आहोत. इथं जेवणाची सोय आहे, पण बघू आम्ही इथे जेवणार आहे का बाहेर जेवणार आहे. आता कॅरम खेळायचा मूड झालाय माझा, आम्ही कॅरम खेळणार दोघं. येत आहे का? ओ my God, खूप इथे थंड आहे. आमचं कॉफी प्यायचं आता चाललंय आहे. मस्त कडक कॉफी आहे, छान एकदम. हम्म. इथे खूप थंड आहे. कॉफी घेतलं बरं वाटलं जरा. वॅक्स म्युझियम, आता इथे आलोय आम्ही वॅक्स म्युझियम मध्ये. मानसला खेळायचंय. इथे सगळं लहान मुलांचे खेळ आहेत. मस्त रायडिंग पण आहे. वाव, हे बघा इथं ड्रायव्हिंग चालू आहे. खूप जोरात जातात ह्या गाड्या. मस्त मजा येत असेल यांना. काढावं लागतं वाटतं मागे, रिवर्स नसेल जमत कदाचित त्यांना. <laughs> अरे यार, ऐ ग, कशी मजा आहे. मानस, मानस, आ समोर बघ, समोर बघ, कुठे चाललाय? आहा, तो टर्न करतोय बरोबर, माणसं आहेत तर. <laughs> आहा मानस, हो भारी. फुटतोय का फुगा? <laughs>
इकडून नाही, इकडून इकडून. हा, पकड.
शूट. दिसतोय का डोळा? दिसतोय का? आहा <laughs> वा, फुटला. येस, खुश का मानस? असं फिरायला आला की त्याला सगळं खेळायला लागतं आणि सगळं आवडतं मेन त्याला. आहा,
खाली है.
खाली है क्या? खाली है?
उनमें सही नहीं.
ओ गॉड,
इधर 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 इधर.
क्यों खाली? ऐसा नहीं चाहिए ना.
अरे ये बच्ची किसकी है?
हाँ, मेरी है.
हो, मस्त सगळं खेळतोय मानस, एन्जॉय चालला इकडे मानसचा.
खेळायचे.
लागतं एकदा खेळायला लागला की त्याला सगळं खेळायचं असतं. खेळा खेळा. <laughs> इथे लहान मुलांचं सगळं आहे खेळायला, खूपच छान वाटतंय. हे नवीन झालं I think. इथं रेस्टॉरंट आहे आत या फिशच्या तोंडात. अं, इथे डोर आहे. येस, इथे रेस्टॉरंट आहे आत. Good morning. माझं प्राणायाम झालेलं आहे आता आणि आता सूर्य पण उगवला आहे, तर आपण निसर्ग बघूयात. किती छान हे सगळा निसर्ग इथून बघायला मिळतं. इथं दरी, डोंगर, हिरवीगार झाडं, मन प्रसन्न होतं सकाळीच आणि मग दिवसभर फ्रेश राहणार. बघा, मी सकाळी पाच वाजता उठली, फ्रेश झाल्यानंतर प्राणायाम माझं सुरू होतं. आता उजाडलं आहे, म्हटलं तुम्हाला दाखवावं की किती छान किरणं पडली इथे झाडांवरती आणि खरंच डोळ्यांना खूप प्रसन्न वाटतंय.
आता आमचा नाश्ता चालला आहे. मस्त नाश्त्यामध्ये उपीट आहे, पुरी भाजी आहे, चटणी, इडली असं खातोय आम्ही आणि चहा कॉफी पण घेणार आहोत. कसं आहे, मस्त आहे ना? तोंडाला पाणी सुटलं की नाही? इथं छोटीशी बैलगाडी दिसतीये. बैल तर नाही आहेत, पण बैलगाडी आहे, तयार केलेली आहे यांनी, शोपीस आहे, पण छान वाटते. मस्त व्ह्यू आहे. आता खेळून झालेलं आहे माणस, आता मजा आली रिसॉर्टमध्ये. आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला. तर हा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की सांगा आणि या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.